Hello friends, good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. आणि कोणाचा अन्याय अत्याचार सहन करून घेऊ नका, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा गुन्हेगार असतो. मग आपण का गुन्हेगार बनायचं? जिथल्या तिथं उत्तर देऊन मोकळं व्हायचं, बरोबर ना? तर चला मग, थंबनेल आणि टायटल तुम्ही बघितलेलंच आहे, तर त्याच विषयावर हा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, जलने वालों की दुआ से जय हो. तर गुड न्यूज काय आहे ते मी या तुम्हाला सॉरी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सर्वात अगोदर तुम्ही इकडे या, इडली खायला या. हे बघा, गरम गरम इडली खाते मी, इडली आहे. आता इडली खायचं आणि मग कामं तर सगळे आवरलेले, धुणं भांडे झाडू फरशी स्वयंपाक सगळं झालेले आहे बघा. तर आता मी निघणार आहे थोड्या वेळाने, कुठं निघणार आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला मग. हॅलो फ्रेंड्स, आवरलं माझं सगळं. हे बघा, स्वयंपाक करायचा नाही, इडली खाल्ली, पोट भरलं. आता हा इडलीचा डबा, आता हा डबा मी नेऊन देते माझ्या एका मैत्रिणीला. जाऊ द्या, मैत्रिणी मैत्रिणीमध्ये जीव गुंतवायचं असतं थोडं थोडं, बिचारे त्या बी सोडून खात नाही मला, मग मी पण म्हणलं चला नेऊन द्या. आता एका मैत्रिणीकडे चालली, त्यानंतर बँकेत एक काम आहे तिकडं जायचं आहे. बँक बँकेचा खाता जो होता माझा, एस बी आय बँकेचा जनधन योजना, ते जनधन योजनेचा खाता मी इकडं ट्रान्सफर करून घेतला. कोण तिकडं सारखं सारखं जात बसेल त्याच्यामुळे. मग आता ते बँकेत जायचा, मोबाईल नंबर द्यायचा आहे तिथं. त्याच्यानंतर हे इडली देऊन यायची मॅडमला, आणि त्याच्यानंतर एका ठिकाणी जॉबचं बघायला चाललेली मी. ते झोमॅटोची I D open केली आहे, पण ते बरेच कुठं आहेत त्याचे, गाडी घेऊन फिरायचे वगैरे. एकतर बोलू नंतर, जाऊ द्या. चला, हे इडलीचा डबा घेऊन निघू आता आपण, तर कंटिन्यू करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हाय. माझ्या मैत्रिणीला मी इडली द्या द्यायला आली होती. आम्ही आहे ना एकीमेकीला सोडून खात नाही, लय जीव गुतला म्हणून म्हणलं देऊन यावं.
डबा दाखव.
आता डबा दिलेला आहे. बॅकग्राऊंडवरून जे लोक माझे जुने सबस्क्रायबर असतील ना ते ओळखत असतील मी कुठं आलेली आहे. पण जाऊ द्या, आता मॅडम वेगळ्या लुकमध्ये आहेत, नवरी बनलेत त्या, मेकअप केलाय पार, आणि त्यांना लाज वाटती. एवढं लाजता पाहिजे. दोन मैत्रिणी नवरी बनून बसले तिथं.
अगं मी रील मध्ये
तर चला आता मी जरा घाईमध्ये आहे, म्हणजे मला आधी हा डब्बा द्यायचा होता, दुसरे कामं करायला जायचे, त्याच्यानंतर मी परत इकडे येणार आहे, तेव्हा बोलू आपण, ठीक आहे. तर चला आ मॅडम मी येते रिटर्न, Bye bye.
आम्ही लवकर ये. Bye, लवकर ये.
पार्लरवाली एक मैत्रीण आहे माझी, त्यांच्याकडे गेली, त्यांना इडली इडलीचा डब्बा दिला आणि मला बँकेत काम होतं त्याच्यामुळे मी बँकेत गेली होती. तर शिर्डीला माझं एक खातं होतं जनधन योजनेचं, ते खातं मी पुण्याला ट्रान्सफर करून घेतला. पण एक गुड न्यूज आहे बरं का सगळ्यांसाठी. तर बघू शकता, जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, तर फायनली यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला मला नक्कीच सांगा. मला तर फार आनंद झाला, मला वाटलं पण नव्हतं अक्षरशः एका महिन्यात यूट्यूबचं पेमेंट आलं माझं आणि खूप म्हणजे शपथ मला विश्वासच बसत नव्हता. पण फायनली माझं यूट्यूबचं पेमेंट आलं. पण जिकडे मी खाता ट्रान्सफर केला होता ती बँक दुसरीच होती, पण आता त्या बँकेवाल्याने मला तिसऱ्याच बँकेत पाठवलं. ते म्हणले की तुमचा खाता इकडे नाही, दुसऱ्या शाखाला ट्रान्सफर झाला आहे. त्यानंतर काय करू आता, नाविलाज एवढा लांब यावं लागलं मला. म्हणजे मी जिथं खातं ट्रान्सफर केलं तर ते होतं कोंढवा बायपास आणि हे खातं भलतीकडेच कॅम्पामध्ये ट्रा ट्रान्सफर झालं. नंतर नाविलाज त्या बँकेत आली, तिथं बँकेतले सगळे कामं करून घेतले, कारण खाता ट्रान्सफर केला, ए टी एम पण चालू करायचा होता, मोबाईल नंबर पण लिंक करायचा होता, ते सगळे कामं केले. आणि गहू घेऊन जायचं होतं, दुकानात आली, गहू घेऊन गेले. तर इथं हे शिवशंभो नगरचा गणपती राजा आहे, बघू शकता. फ्रेंड्स या चकली खायला गहू आणले तिकडं, आता शिकाली बाबा घरी. लय म्हणजे अख्खा दिवस गेला बँकेत, म्हणजे बँकेत गेली होती, लय मोठा घोळ झाला. त्याच्या अगोदर एक महत्त्वाचं काम आहे मला, त्याआधी करते मग बोलते.
फ्रेंड्स, माझ्या न्यू चॅनलची फर्स्ट पेमेंट आहे, त्यामुळे सर्वात अगोदर घरी आल्या आल्या ते पैसे मी स्वामींपुढं ठेवले आणि प्रार्थना केली. तर अशा पद्धतीने खूप हॅपी आहे मी.
Welcome back. मी केस कट केलेत, लय छोटे छोटे करून टाकलेत केस. पार्लरमध्ये गेली ती, त्या ताईकडून केस कट केले, मग ती गेली तिच्या मुलाला आणायला शाळेत, मग मी निघून आले. मी काय करू, मला तसं तिला पार्लरच्या कोर्सबद्दल विचारायचं होतं, पण आता म्हणलं मलाही वेळ नाही तिलाही वेळ नाही, म्हणलं उद्या येते. आता एका ठिकाणी गेली होती कंपनीमध्ये जॉबचं विचारायला, त्यांनी उद्या बोलवलेलं आहे रिझ्यूम घेऊन. आता जॉबचं फिक्स होऊन जाईल. नको बाबा, हे यूट्यूबच्या लोकांच्या नादीच नको लागायला, यांना काही कामधंदा नाही, उठले सुटले का दुसऱ्यांना वाईट बोलत असतात, शिव्या देत असतात, तेवढ्यावरच आहे, स्वतःचं काहीच दाखवत नाही. तर असू द्या, साईड बाय साईड आपला हा यूट्यूब चालेल, म्हणजे एक मनोरंजन म्हणून, एक एन्जॉय म्हणून वापरायचं फक्त, एंटरटेन. आणि बाकी काय जॉब करायचं, हॅपी राहायचं. तर जॉब करून पार्लर करायचे असं ठरवलं आहे. काय वाटतं तुम्हाला? कारण पोलीस भरतीचं कसं आहे, पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये खरंच बरं का, खरंच नशिबाचा खेळ आहे. खूप जणांनी कमेंट केली की तो नशिबाचा खेळ आहे, तर खरंच नशिबाचा खेळ आहे. कारण ज्यावेळेस मी भरती दिली ना, मला माहिती आहे एका एका मार्कासाठी राहतात पोरं, एका एका मार्कासाठी. आणि तिथं गेल्यावर डोकंच चालत नाही. नंतर आल्यावर पाहते तर घरी सगळे प्रश्न येत होते मला. म्हणजे खरंच नशिबाचा खेळ आहे, काय होईल सांगताच येत नाही. तर भरती करता करता वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, आठ वर्ष उलटून जातील, पण भरतीचं काय सांगता येत नाही. आपण कितीही जिद्दीला पेटलं असू दे काही, पण थोडासा ते म्हणतात नव्याण्णव टक्के भाग हा कष्टाचा असतो आणि एक टक्का भाग हा नशिबाचा असतो. तर माझं तेच झालं, नव्याण्णव टक्के कष्ट मी केले भरतीसाठी, पण एक टक्का भाग हा नशिबाचा होता, त्यामुळे हारली असं झालं. मग कशाला नशीब आजमावायचे, आधीच आपले नशीब फुटके आहेत. त्याच्यामुळे ठरवलं बिझनेस करायचा. तर बिझनेस हा बिझनेस असतो आणि बिझनेसमध्येही खूप पैसा आहे आणि स्वतःचं काहीतरी असेल ना तर मग टेन्शन नाही. त्याच्यामुळे विचार केला, म्हणलं चला पोराला पाहता पाहता हे करता येईल, त्याच्यामुळे जॉब करावं, साईड बाय साईड आपला यूट्यूब चालू द्या. त्याच्यानंतर पार्लरचं केलं की मग पार्लर टाकावा, म्हणजे ते वर्षभरात तरी होऊन जाईल. मग स्वतःचं पार्लर टाकलं की पोराला पाहता पाहता, आता समजा त्या शाळेत माझी हायपत नाही एवढी, कारण खूप फीस आहे खरंच, भविष्यात तर दीड लाख फीस आहे, मी एवढी कुठून भरणार दर वर्षाला. त्याच्यामुळे विचार केला, म्हणलं नको जाऊ दे, सध्या पहिला वर्ग काढून घ्यावं त्याचा. एकदा पहिला वर्ग झालं की मग त्याच्यानंतर बघावं पुढचं काय करायचं काय नाही, दुसऱ्या शाळेत टाकायचं, कारण त्याला घेऊन करता येईल मला जॉबचं, पार्लरचं, ते सगळे बघून बघून होऊन जाईल. मग उगाच कशाला पैसे खर्च करायचे असं वाटतं. मग त्याचं शिक्षण मी चांगल्याच शाळेत करणार असं काही नाही आहे. तर सध्या चाललं आहे कसं तरी, टेन्शन तर लय आलेले आहे, स बाकीचे राहिलेले पैसे भरायचे आहेत पोराच्या शाळेचे, आणि आता जे पेमेंट आलं आहे ते सगळं रूम भाडं, लाईट बिल, दुधाचं, घरातलं याच्यामध्येच चालले जातील. खूप मोठी रक्कम भरायची आहे मयंकच्या शाळेत, त्याच्यामुळे जरा टेन्शनमध्ये. तर असू द्या, होईलच, काही ना काही मार्ग निघेलच. तर फायनली अशा पद्धतीने महत्त्वाचा विषय घेते, अशा पद्धतीने आपला यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट आलेला आहे. ही होती गुड न्यूज तुमच्यासाठी. तर हे याच्यासाठी याचा सगळा श्रेय माधुरीताईला जातो, कारण माधुरीताई जर माझ्या पाठीशी नसते किंवा माधुरीताईंनी सपोर्ट केला नसता ना, तर हा दिवस मला बघायला भेटला नसता खरंच. कारण ज्यावेळेस मी नवीन नवीन यूट्यूब चॅनल ओपन केला होता ना दोन हजार बावीसमध्ये, त्यावेळेस मला कमसे कम चार महिने लागले पहिला पेमेंट यायला, चार महिने. तेव्हा कुठं फक्त साडेदहा हजार पेमेंट आला होता. पण आता हा मंथली म्हणजे तुम्ही विचार करा ना, अक्षरशः मला विश्वास बसत नाही आहे. एका दिवसात वन के सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्याच्यानंतर दोन दिवसातच चॅनल म्हणजे वॉच टाईम झाला. त्याच्यानंतर तीन दिवसात ते चार दिवसात चॅनल मॉनिटाईज पण झालं. आठ दिवसात पेमेंट पण चालू झाला, म्हणजे डॉलर बनायला चालू झालेत. त्याच्यानंतर एका महिन्यात पेमेंट पण हातात आलं. जोक आहे का? लोक इथं चार चार वर्ष पाच पाच वर्ष मेहनत करूनसुद्धा यूट्यूबवर म्हणजे लवकर सक्सेस होत नाही. आणि काही काही असं पण म्हणता येईल, कारण माझं जुना पण चॅनल होता, त्यावर पण खूप चाहते होते माझे, त्यामुळे त्यांनी पण इकडे येऊन सपोर्ट केलं. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे खरंच मनापासून आभार. असंच प्रेम सपोर्ट राहू द्या. काय कोणाला हौस नसते बघा आपल्याबद्दल काही सांगायची, पण मी फक्त माझा एकच टार्गेट असतो की जे माझ्यासोबत घडलं आहे, जे काही माझ्यासोबत वाईट झालं आहे ते दुसऱ्यासोबत होऊ नये. मी चांगलंच काहीतरी देण्याचा प्रयत्न करते, पण आता लोकांवर डिपेंड असते ते, कोणी कोणी त्यातून वाईट घेतं, कोणी चांगलं घेतं, आणि त्यात माझी चुकली चुकी नाही आहे. कारण कसं, हा एक यूट्यूब जो प्लॅटफॉर्म आहे ना, इथं प्रत्येकाला आपलं मन व्यक्त करायचं, मन मोकळं करायचा अधिकार आहे, तसंच मला पण आहे. त्यामुळे हा एक प्लॅटफॉर्म मला चांगला भेटला, जेणेकरून याच्यातून काही चांगले लोकही भेटले, काही वाईट लोकही भेटले. पण वाईट लोकं काहीतरी अनुभव देऊन गेलेत, चांगले लोकं साथ देऊन गेलेत. त्याच्यामुळे सोशल मीडिया चांगली पण आहे, वाईट पण आहे. तर असू द्या, मला एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओमध्ये की हे सगळं माधुरीताईमुळे पॉसिबल झालं. आणि thank you so much माधुरीताई की तुमच्यामुळे माझं म्हणजे पेमेंट चालू झालं आहे मंथली, मंथलीच म्हणता येईल. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम राहू द्या असंच. बाकी जे व्ह्युअर्स आहेत त्यांना पण thank you, कारण तुम्ही बघता म्हणून सपोर्ट भेटतो, बरोबर. तर असू द्या. आणि अजून एक गोष्ट, जे मी व्हिडिओ टाकत आली त्यावर खूप सारे कमेंट येत आहेत किरणबद्दलचे, तर तोही तुमचा डाऊट क्लिअर करून देते. कारण खूप जण काय काय म्हणजे एकदम विचित्र, मला आणि अशा म्हणजे नाही का प्रश्नाचे उत्तरच देऊ वाटत नाही, कारण त्यांच्या प्रश्नावरून किंवा ते ज्या पद्धतीचे कमेंट करतात ना त्याच्यावरून मला एकच कळतं की पुढच्या व्यक्तीची एवढी लेवल नाही की आपण त्याला उत्तर द्यावं. पण जर एवढ्या घाणेरड्या अशा कशा तरी भाषेत बोलत असतील ना तर तिथल्या तिथं उत्तर देऊ वाटतं. पण मी कमेंट डिलीट करत असते, हां, ठेवत नाही. पण मग असे प्रश्न दुसऱ्यांना पण तर पडत असतील असा प्रश्न मला पडतो. तर म्हणलं चला उत्तर द्या. असे प्रश्न दुसऱ्यांना पडत असतील, त्यांना वाटत असेल, तर मी ज्या पद्धतीचे व्हिडिओ टाकलेले आहेत ना की लग्नाचा विचार, माझ्या बाबतीमध्ये लग्नाचा विचार मी थांबवलेला आहे. कारण कसं आहे, आज जर मी स्वतःच्या पायावर उभी असेल तर मला उद्या कोणापुढं हात फैलावायची गरज पडणार नाही. आणि जे काही झालं हे सगळं ब्लॅकमेलिंग, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे फक्त ज्या ज्या लोकांनी पैशाची मदत केली त्या लोकांनी बोलून दाखवलं. आज जर मी म्हणजे तेव्हाच जॉबवर असती किंवा काहीतरी, मला मला जर कधीच एक रुपये कोणाला मागायची गरज पडली नसती ना, तर आज या लोकांची बोलायची हिंमतसुद्धा झाली नसती. मग मला पण तेच वाटतं की दुसऱ्याच्या खरंच दुसऱ्याच्या भरोश्यावर माझ्या बाबतीत तरी हे नाही आहे. ज्यांना आईवडील आहेत, ज्यांना बहीण भाऊ आहेत, त्यांना त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण माझ्या बाबतीत तरी हे नाही आहे की मला कोणीतरी आयतं पोसेल किंवा माझ्या सगळ्या गरजा इच्छा माझ्या मुलाकडे लक्ष देऊन त्याच्या सगळ्या गरजा इच्छा पूर्ण करेल, असं कोणी नाही आहे आमच्या लाईफमध्ये. आणि किरणवर पूर्णपणे डिपेंड नाही राहू शकत, कारण तो एकटा कमवून किती कमवणार आणि काय काय करणार सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मला स्वतःच्या पायावर उभं याच्यासाठी व्हायचे की मला दुसऱ्यांपुढं ही गोष्ट घ्यायची आहे किंवा ही गोष्ट मला आवडली याच्यासाठी हात नाही फैलावं लागणार. स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या आवडत्या वस्तू मी घेऊ शकेल याच्यासाठी तरी. मग त्याच्यानंतर जो लग्नाचा विषय आहे, आज जर मी माझ्या पायावर उभी आहे ना तर मला हजारो मागण्या येतील, पण मी जर माझ्या पायावर उभी नाही राहणार ना तर शंभर टक्के सांगते किरणसुद्धा माझी साथ सोडून देईल. आज जर चार पैसे कमवते मी तर किरणचा सपोर्ट आहे. किरणला म्हणणार तू सगळं बघ, मी एक रुपया बघत नाही, मी काहीच करणार नाही. करेल का तो? नाही करणार. त्याच्यामुळे विचार केला, म्हणलं लग्नाची घाई करून काही फायदा नाही. आणि खूप जणं म्हणतात की काय त्याच्यासोबत राहते, परत लग्नाचे लग्नाचं बोलते, आता लग्न करायची काय गरज आहे वगैरे वगैरे. तर खरं सांगायचं तर आयुष्यामध्ये खूप खूप म्हणजे खूप संघर्ष केलेला आहे, खूप वाईट वाटतं आहे. मागचे दिवस आठवते तेव्हा फक्त एवढंच म्हणणार की मला कोणावरही डिपेंड राहायचं नाही. आणि ल किरणसोबत राहते किंवा किरणला नवरा आहे असं दाखवते, किरणला बॉयफ्रेंड, मी बॉयफ्रेंड म्हणू दे नाही तर नवरा म्हणू दे, ठीक आहे, किरणला दाखवते किरणसोबत आहे आणि परत बोलते की त्याच्यासोबत लग्न वगैरे नाही करायचं, ते या कमेंटचं उत्तर. या कमेंटचं एवढंच उत्तर आहे की माझी लाईफ आहे, माझा प्रश्न आहे, मला काय करायचं, कोणासोबत लग्न करायचं नाही करायचं, मी बॉयफ्रेंड फिरवू नाही तर तिकडं काही करू, तो माझा प्रश्न आहे, ठीक आहे. राहिली गोष्ट किरणचा, किरणशी लग्न करणार म्हणजे हे मी सांगितलं म्हणजे मी काय कुठली हे आहे का, म्हणजे काय म्हणतात त्याला, रेग ओढली की ती काळ्या दे दगडावरची पांढरी रेग होऊन जाईल, म्हणजे लक्ष्मण रेखा, जे मी म्हणन ते कधी तुटणार नाही. असं तरी मी कुठली राजा हरिश्चंद्र नाही की जे म्हणाल तेच करीन, बरोबर ना. विचार माणसाचे बदलू पण शकतात. कारण मी हा विचार करून आली होती, दोन महिने झाले आता मला येऊन पुण्यामध्ये, खूप डीपमध्ये विचार केला होता. आणि जे लोक म्हणतात ना मला ही त्याच्याकडे जाणार आहे, त्याच्याकडे जाणार आहे, आम्हाला माहिती होतं बघा, आम्ही पोल खोलली वगैरे, तर त्यांना पण माहिती आहे कोणत्या कारणामुळे मी निघू म्हणजे आली होती एवढ्या विश्वासाने की सगळ्या गोष्टी होतील मनासारख्या. आणि ज्या काही गोष्टी मी बघितल्या होत्या किरणमध्ये, जे गुण मी बघितले होते ते सगळे चेंजेस झालेले आहेत आता, ते तसं काहीच राहिलेलं नाही. मग माझा विचार बदलू शकतो ना, जर मी ज्या व्यक्तीचा विचार करून आली होती की तो व्यक्ती माझ्यासाठी असं करतो, तसं करतो, हे करू शकतो, ते करू शकतो, आणि त्या गोष्टी जर होतच नसतील तर मलाही विचार येतो की सगळं आहे बघा, सगळी दुनिया एका साईडला, माझा पोरगा एका साईडला. पोराचा विचार करून जर करायचं म्हणलं ना तर किरण योग्य नाही माझ्या मुलासाठी, त्यामुळे मी थांबले. कारण कसं आहे, जगामध्ये सक्का बाप सोडून, सक्की आई सोडून कोणी कोणाचे आईबाप होत नसतात, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. हां, भरपूर असे लोकं असतील जे डिवॉर्सी बाईशी लग्न करतात, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांना जीवसुद्धा लावतात, पण ते देखावा असतो बरं का, रिअल सांगते, देखावा असतो, मी अनुभवलेला आहे. त्यामुळे नको मला, म्हणजे ते दिवस नाही दाखवायचे माझ्या लेकराला, त्याच्यामुळे थांबवला मी लग्नाचा विचार. थांबवला म्हणजे एक प्रकारे खूप जण विचार करत होते की एकतर ऑलरेडी त्याच्यासोबत राहते किंवा त्याच्याशी लग्न करणार आहे वगैरे वगैरे, बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या. आत-, आत्ता नाही म्हणते, तर नाही म्हणण्याचे एकच कारण आहे की पुढं चालून भविष्यात मला नको त्रास व्हायला किंवा माझ्या मुलाला. मला एकच सांगा, तुम्ही जर असते माझ्या ठिकाणी, जर मुलाने मोठा झाल्यावर प्रश्न विचारलं, तू याच्यामध्ये काय बघितलं किंवा याच्याशी का लग्न केलं, माझ्यासाठी काय केलं, माझा काय विचार केला याच्याशी लग्न करताना, तू फक्त तुझा विचार करून याच्याशी लग्न केलं, त्यावेळेस किती मॅटर होतील मला माहिती. त्याचा वाटा जर आयुष्यभर एकटे राहून त्याला सांभाळलं तर उलट तो प्राऊड फील करेल की अरे माझ्या मम्मीने माझ्या माझ्यासाठी स्वतःचं आयुष्य बरबाद केलं आणि मला सांभाळलं, मला शिक्षण दिलं, मला लहानाचा मोठं केलं, मला प्रत्येक गोष्ट पुरवली, मला लाडप्यार केला, असा तो विचार करेल ना. आणि मी जर समजा लग्न वगैरे केलं, पुढच्या व्यक्तींना नाहीच जीव लावला, ते किरण असू दे, किरणच्या जागी दुसरं कोणीही असू दे, नाहीच जीव लावला पुढच्या व्यक्तीने, मग मी काय उत्तर देणार त्याला? कारण माझ्यावर प्रेम करणारे हजार भेटतील यात तर काही शंकाच नाही आहे, पण माझ्या मुलावर जो प्रेम करेल ना तो खरा माझा लाईफ पार्टनर असेल. कारण एका बाईवर कोणीही प्रेम करू शकतं, एका आईवर प्रेम करायला आहे ना काळीज लागतो, लय मोठा काळीज लागतो. आणि मला नाही वाटत, म्हणजे मयंकला मी जेव्हा हे करते ना, म्हणजे बघते की किरणचं मयंकची जे बॉन्डिंग आहे तर ते योग्य नाही आहे, पटत नाही त्यांची, बरेच गोष्टी आहेत ज्या क्लिअर नाही करायच्या मला, त्याच्यावरून मी हा विचार थांबवला लग्नाचा. थांबवला म्हणजे बघू, जरी वर्षभर मी लग्न नाही केलं तरी काही माझं वय निघून नाही चाललं. आत्ताशी सव्वीस आहे, तीस तीस वर्षाच्या मुली कुवाऱ्या पडल्या आहेत, ज्या ग्रॅज्युएशन कंप्लीट करून बसलेल्या आहेत, ज्यांचे काहीतरी जॉब आहे. भले माझं काहीतरी नाही म्हणजे एवढं काही शिक्षण नाही घेतलं, पण लग्न करून आगीतून उठायचं आणि फुफाट्यात पडायचं हे मला जमणार नाही. काय ते एकदाच निर्णय घ्यायचा, नाहीतर परत काय आयुष्यभर रडायची वेळ येईल. त्यामुळे म्हणलं लग्न म्हणजे सगळं काही नाही, मेन म्हणजे माझ्या मुलाचं भविष्य आहे. माझा भविष्य जसा खराब झाला, कारण ज्यावेळेस माझं लग्न झालं होतं त्यावेळेस पुढच्या लोकांनी मला सांगितलं होतं, म्हणजे लग्न झालं होतं म्हणजे एक प्रकारे खेळच होता तो विक्रीचा. त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं होतं की तुला जर शिक्षण करायचं असेल, जॉब करायचं असेल, सरकारी नोकरी करायची असेल, काही करायचं असेल, त्याच्यात आम्ही सपोर्ट करू आणि तू कर. आणि हे तिकडं घरी घेऊन गेल्यानंतर त्यांच्या सगळं उलटंच झालं. म्हणजे आता त्या लोकांचा विषय नाही घ्यायचा, पण सांगते एक, की माझे स्वप्न तुटले. मला पण ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं होता, मला पुढचं शिक्षण करायचं होतं, मला बरंच काही करायचं होतं, सरकारी नोकरीचं स्वप्न होतं, सगळं होतं. पण दरवेळेस स्त्रीच्या जातीला चूल आणि मूल असते, डोक्यावर पदर असणं गरजेचं आहे, हातभर बांगड्या असणं गरजेचे आहेत, हीच भाषा मी ऐकत आलेली. आणि शिकलेली स्त्री कधी पुरुषाची इज्जत करत नाही हे मी ऐकत आलेली. परत जर एखादी स्त्री जर जॉब करत असेल तर नवऱ्याची इज्जत करत नाही हे मी ऐकत आली. त्यामुळे सगळ्या गोष्टी म्हणजे माझे स्वप्न साईडला राहून गेलेत. पण त्याच गोष्टी माझ्या मुलाच्या बाबतीत होऊ नये म्हणून त्याच्या शिक्षणाकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. कारण आजकाल मी बघते यूट्यूबवरसुद्धा शिक्षणाचा अभाव आहे हा सगळा. शिक्षण असणं खूप महत्त्वाचं आहे. नुसतं वाचता आणि लिहिता आलं म्हणजे सगळं काही नाही. जो सुशिक्षित आहे, ज्याचं पूर्ण शिक्षण झालेलं आहे, ज्याला सगळ्या गोष्टीचा नॉलेज आहे, तो खरा तो आयुष्यात पुढे जाऊ शकतो. त्याच्यामुळे मला सगळं करेल मी, पण मुलाचं शिक्षणाचं वाटोळं नाही करायचं. आणि जे काही माझ्या आयुष्यात चाललं आहे हे सगळं बघून त्याच्या शिक्षणावर परिणाम होतो. आज बरं आहे की आठ ते आठ माझा मुलगा त्या शाळेत जातो, पण जर माझी ऐपत नसेल तर मी दुसऱ्या शाळेत टाकेन. मग तेव्हा तर शाळा दहा ते पाच किंवा आठ ते दोन या किंवा बारा ते पाच याच पद्धतीने असणार आहे. मग त्यावेळेस तर माझा मुलगा नेहमीच माझ्यासोबत असणार, मग तो सोबत असणार, मग मी त्याच्यासमोर कशी वागायला पाहिजे, कशी राहायला पाहिजे, ह्या बऱ्याच बऱ्याच गोष्टी आल्या जे तुम्ही समजून घेऊ शकता. जी एक आई असेल ती समजून घेऊ शकते. म्हणजे सरळ सरळ सांगायचा उद्देश एवढाच आहे माझा की मुलासाठी मी थांबले. म्हणजे जो माझा मुलगा आहे त्याचा विचार करून मी लग्नाचा विचार स्टॉप केलेला आहे. मला आधी स्वतःच्या पायावर उभं व्हायचं, चार पैसे कमवायचे, काही का असो ना. त्याच्यानंतर मला जर वाटलं तर लग्न करील, नाही तर कन्फर्म नाही. जर केलंच तर योग्य व्यक्तीशी करील, जे माझ्या मुलाला प्रेम देऊ शकतो बापाचा, त्यानंतर त्याच्या सगळ्या गरजा, इच्छा, आकांक्षा पूर्ण करू शकतो, त्याचं मन ओळखून घेऊ शकतो, अशा प अशा मुलाशी. माझ्यासाठी काही नाही केलं तरी चालेल, का मला स्वतःसाठी नाही करायचं काहीच, मला फक्त माझ्या मुलासाठी सगळं करायचं आहे. तर चला, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. अशा पद्धतीने मला हीच गुड न्यूज द्यायची होती. कसं वाटलं आणि खूप भारी भारी कमेंट होते सगळ्यांचे, बरं वाटलं की एवढ्या सगळ्यांना माझी काळजी आहे, माझ्या चांगल्याबद्दल विचार करतात. म्हणजे बरेच छान छान कमेंट होते. तर असेच पॉझिटिव्ह कमेंट करत जा. ते म्हणतात नाही का, शंभरमधून एक तरी नासका कांदा असतो. तर तसल्या नासक्या कांद्याचे मी मनावर पण घेत नाही, त्यांच्या कमेंट पण वाचत नाही, वाचले तर ब्लॉक करते, अचानक जर आले पुढं तर ब्लॉक करते. मला अशा लोकांची गरजच नाही आहे. माझे सबस्क्रायबर कमी असू द्या, चालतील मला, पण जे लोक चांगले आहेत त्यांनाच मी ठेवणार. बाकी ज्यांनी घाण कमेंट केली मी तिथं जागेवर ब्लॉक करत असते, मला गरजच नाही आहे. तर चला, अशा पद्धतीने कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आणि लग्न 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 हा विषय काढू नका. आणि राहिली गोष्ट महत्त्वाची बरं का, किरणसोबत मला असल्या गोष्टी नाही का क्रिंज कॉन्टेंट देऊ वाटत नाही, दुसऱ्यांसारखं मला बोलू वाटत नाही. काही काही यूट्यूबर बाया आहेत लयच घाण आणि लयच ओपन आणि लयच गलिच्च, लय विचित्र बोलतात, तसं मला बोलू वाटत नाही. बोलता प्रत्येकाला येतं बघा, पण आपला विचार करून बोलावं लागतं. तर एवढंच सांगणार की काय खूप घाण भाषेत काही काही कमेंट येतात ना त्यांना, किरणचं आणि माझं काय आहे जे पर्सनल काय म्हणतात त्याला, पर्सनल जे रिलेशन राहतं, आतलं रिलेशन ज्याचं त्याचं नवरा बायकोसारखं, तर त्या बाबतीत किरणचं माझं काही नाही आहे. किंवा असेल तर हे जे लोक कमेंट करतात ना घाण भाषेत, तर त्यांना एकच म्हणणं आहे माझं, तुम्ही अशा डोळ्यांनी बघायला आले का काय करतो काय नाही? त्यामुळे विचार करून कमेंट करायची. किरणपासून मी स्वतःला दूरच ठेवलेलं आहे आणि माझ्या मुलालासुद्धा, कारण मला योग्य वाटेल तर मी लग्न करणार आणि लग्न करणार तर सगळं करणार, नाहीतर काही गरजच नाही आहे ना. बऱ्याच मला ओपन भाषेत बोलता येतं, पण मला माझं तोंड खराब करायचं नाही, त्यामुळे असल्या लोकांना मला उत्तर द्यायचं नाही. बाकी जे माझे चाहते आहेत ते समजून गेले असतील मला काय बोलायचं आहे. फक्त एवढंच आहे की माझी फर्स्ट प्रायोरिटी माझा मुलगा आहे आणि मी त्याचाच विचार आधी करणार, कारण मला माझा निर्णय घेऊन माझ्या मुलाला गमवायचं नाही. आणि सगळ्यांचं टार्गेट एकच आहे, मी बघितलं सुरुवातीपासूनच मी बघत आली की किरण माझ्या लाईफमध्ये आहे म्हणून, किंवा म्हणजे मी आता टोपण नावं दिली आहेत त्या लोकांचे नावं नाही काढणार, पण जेवढ्या पण यूट्यूबवर दुश्मन बाया लागल्या आहेत का माझ्या मागं, त्यांच्या सगळ्यांचं एकच टार्गेट आहे की इनीचं आयुष्य कसंही जगावं पण त्या व्यक्तीसोबत नाही जगावं किंवा त्या व्यक्तीला नाही दाखवा, त्या व्यक्तीसो म्हणजे त्याला सपोर्ट नाही करावा. त्याच्यामुळे ज्या वेळेस समजा तो व्यक्ती गेलाच बाय चान्स माझ्या आयुष्यातून किंवा मी विचार सोडून दिला कायमचा, तर सगळे यूट्यूबरचे भांडणं शांत होणार आहेत, मला माहिती आहे. आणि राहिली गोष्ट जे पुढचा व्यक्ती धमक्या देतोय ना की मी न्याय मिळवून देणार, पोराला तिकडं देणार वगैरे, तर पोराचा विषय बी पुढचा व्यक्ती घेणार नाही कधीच. कारण माझा मुलगा जर आनंदात राहतोय, सगळ्या गोष्टी पु त्याला मी पुरवते, सगळ्या गोष्टी सगळ्या इच्छा आकांक्षा त्याच्या पूर्ण होतात, त्याचं शिक्षण चांगलं होतं आणि मेन म्हणजे ज्या व्यक्तीसोबत न नाही ठेवायचं माझ्या मुलाला तो व्यक्तीच नाही आहे माझ्या आयुष्यात, तर सगळं शांत होऊन जाणार आणि पुढचाही व्यक्ती घेणार नाही. म्हणजे मुलाला मी घेतो, कोर्टातून घेतो हे भाषा पण वापरणार नाही. काय वाटतं तुम्हाला, बरोबर ना? तर मी पण तेच विचार करते, बघू आता काय करायचं, जे असेल ते मी सांगेलच तुम्हाला. पण लग्नाचा विषय स्टॉप, माझ्या पुढं लग्नाचा विषय कोणी काढू नका. मला कमवू द्या, खुश राहू द्या, होईल तेवढा सपोर्ट करा वाटलेस. माझा मयंकचा सुद्धा मी चॅनल ओपन केलेलं आहे, माय लाईफ मयंक म्हणून. त्या चॅनलला सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, सपोर्ट द्या. त्या चॅनलला जेवढं पण तुम्ही सपोर्ट करणार सगळं मी मयंकच्या नावावर करणार. काय करायचं ते सगळं काही मयंकसाठी. त्याचा पेमेंट जरी आला ना तरी मी तो मयंकसाठी ठेवणार. एक रुपयासुद्धा स्वतःला किंवा कशातच खर्च करणार नाही, तो त्याचा त्यालाच. त्याच्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करा, प्रेम द्या. आणि चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. असंच प्रेम, सपोर्ट, काळजी राहू द्या. आणि चला मग एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, मस्त राहा, स्वस्त राहा.